हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my YouTube channel. आणि नेहमीचाच प्रश्न, कसे आहात तुम्ही सगळे? मी खूप छान आहे, तुम्ही कसे आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आहे ब्लू बेला रिसॉर्टचा, की जे पुण्याच्या जवळ आहे, म्हणजे लोणावळ्याच्या जवळ आहे, माळवंडी एरिया म्हणून. आणि इथे ना हा असा लेक व्ह्यू आहे, खूप छान लोकेशन आहे. तुम्ही पण कधी जर जायचं असेल तर इथे नक्की विजिट करा. आम्ही गेलो होतो, आम्हाला खूप भारी वाटलं. म्हणजे खेळायला वगैरे असं काही नाही आहे इथे, पण असं रोमॅन्टिक प्लेस म्हणून खूप छान आहे वाईब इथला. आणि टेंट म्हणजे तिथे टेंटचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर हा आमचा असा टेंट होता. शर्विलचा आत मस्त खेळणं चालू होतं. म्हणत होता इथे येऊ नका, इथे माझं काम चालू आहे. <laughs> मी मोबाईल घेऊन गेले होते तर. आणि छान तिथे कॅफे वगैरे आहेत, मस्त आहे लुक तिथला. मला तर खूप आवडलं. म्हणजे मला ना तिथून येताना म्हणजे याच वाटत नव्हतं ना, असं वाटत होतं की आणखी एक दिवस तिथं राहायला पाहिजे. पण आम्ही फक्त एका दिवसाचंच बुक केलं होतं. मग चेकआउट झालं की आम्ही लगेच निघालो. तिथे आम्ही गेलं की म्हणजे ब्रेकफास्ट, लंच, असं लंच नव्हता, डिनर आणि ब्रेकफास्ट, मॉर्निंगचा ब्रेकफास्ट आणि इव्हिनिंगचा ब्रेकफास्ट आणि असं स्नॅक्स वगैरे होतं. आणि मूवी सेशन म्हणजे त्यांचा मूवीचा एक टाईम फिक्स होता, तर त्यांनी मूवी पण लावला होता, ये जवानी है दिवानी. तर तो माझा फेवरेट मूवी आहे, तर तो मी खूप एन्जॉय केला तिथं मूवी. आणि तिथं ते शेकोटी वगैरे पण असते, पण आम्ही काही गेलो नाही, मूवी पाहतच बसले होते. आणि छान असं डिनर वगैरे झालं, नंतर आमचं सेलिब्रेशन झालं आणि असं छान मस्तपैकी दिवस गेला. तुम्हाला फोटो कसे वाटायले ते मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. खूप छान, खूप छान लोकेशन आहे, तुम्ही नक्की तिथे विजिट करा. त्यांचे दोन आहेत, मग म्हणजे एक वॉटरफॉलवाला ब्लूबेला आहे आणि हा आहे लेक साईडवाला. तर आम्ही लेक साईडवाल्याला गेलो होतो. नेक्स्ट टाईम आम्ही ब्लूबेला जे वॉटरफॉलवाला आहे ना तिथे नक्की जाऊ. चला भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. चलो बाय, टेक केअर.